शासनाच्या चुकीच्या धोरणामुळे तांत्रिक अडचणीत अडकली शेतपिकाच्या नुकसानीची मदत. नुकसानग्रस्त शेतकऱ्यांना आर्थिक मदत जाहीर करताना शासनाने कोणत्या तांत्रिक अडचणी शेतकऱ्यांना येतात याचा कुठलाही विचार न करता शेतकऱ्यांना आर्थिक मदतीची घोषणा केली. परंतु शासनाच्याच चुकीच्या धोरणामुळे अनेक दिवसापासून शेतकरी तांत्रिक अडचणीत सापडला असून कित्येक दिवसापासून शेतकरी अडचणींचा सामना करीत आहे. शासनानेच ऑनलाईन केवायसीची लावून ठेवलेली तांत्रिक अडचणच शेतकऱ्यांना आडवी येत असल्याने शेतकऱ्यांच्या नाकी नऊ येत आहे. केवायसीची सक्ती अनिवार्य केली आहे, परंतु लिंक अजूनही सुरू नाही. त्यामुळे अखेर शासनाच्या मदतीपासूनही वंचित राहावे लागत आहे. आर्थिक अडचणीत असलेला शेतकरी दिलासा मिळवण्याऐवजी कोंडीत सापडला आहे. अशावेळी शासनानेच तांत्रिक अडचणी तातडीने दूर करण्याची तात्काळ सोय करावी किंवा केवायसी सवलत देण्यात यावी, अशी मागणी संतोषसिंह रावत यांनी केली आहे.